साहेब नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये गुरु शिष्याची लढाई होणार आहे. तुमच्या नावाची चर्चा होते. तुम्ही वारंवार फक्त वळसे पाटलांनाच टीका करता, बाकीच्यांना बाय देता. आतून तुमची काही छुपी युती आहे का?
असं काही नाही. एक दोन आठवड्यापूर्वीच आमच्या काही स्थानिक पत्रकारांनी माझा बाईट घेतला. त्याही वेळेला त्यांचे विरोधक जे आहेत देवदत्त निकम यांच्याबद्दलही मला काही प्रश्न विचारण्यात आले. त्याबद्दल मी स्पष्टपणानं भूमिका मांडली. देवदत्त निकम हे बाजार समितीचे सभापती असताना सुद्धा माझा त्यांच्याशी संघर्ष झालेला आहे. तिथल्या सफाई कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कायदेशीर लढाई लढलेलो आहे, त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. असंघटित कामगारांसाठी किमान वेतनाचा कायदा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. सभापती म्हणून देवदत्त निकमांना पण माहिती आहे. ते त्यावेळेला वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. वळसे पाटलांना पण ते माहिती होतं, ते कामगार मंत्री होते. मग बाजार समितीतल्या सफाई कामगारांना त्या ठिकाणी किमान वेतनापेक्षा अत्यंत कमी पगार त्या ठिकाणी दिला जायचा, कुठल्याही सुविधा त्या ठिकाणी दिल्या जात नव्हत्या. त्या संदर्भामध्ये ज्यावेळेला मी कायदेशीर लढाई लढलो, त्यावेळेला जेव्हा मी तक्रारी अर्ज दाखल केला, त्यावेळेला देवदत्त निकमांनी माझ्याशी चर्चा करून हा प्रश्न त्याच लेवलला संपवायला पाहिजे होता. शेवटपर्यंत मला कायदेशीर लढाई लढावी लागली आणि त्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा लागला. मग असा देवदत्त निकमांना कुठला इगो आडवा आला होता की त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ते माझ्याशी बसून चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावू शकत होते आणि मी मग माझा तक्रारी अर्ज मागं घेतला असता. कायदा जर आहे किमान वेतनाचा तर त्या पद्धतीनं त्यांनी मान्य करायला पाहिजे होतं. म्हणजे हा मला आलेला वाईट अनुभव त्या ठिकाणी आहे. बाकीचे पण विषय आहेत बाजार समितीच्या अनेक गोष्टींच्या संदर्भामध्ये त्याही वेळेला आमचा त्यांच्याशी संघर्ष झालेला आहे. आणि असं काही नाही की मी फक्त यांच्यावरतीच बोलतोय, त्यांच्यावरती बोलत नाही. वेळ आल्यानंतर बोलेल की मी सगळ्या गोष्टी.
आंबेगाव तालुक्याला आमदार होण्यासाठी तुम्ही वगळून गुरु योग्य का शिष्य योग्य?
नाही नाही, मला तर गुरु योग्य वाटत नाही, शिष्य योग्य वाटत नाही. आमची भूमिकाच वेगळी आहे. कारण गुरु आणि शिष्य हे पक्ष एकच आहे, पक्ष एकच आहे. ते दोन दोन जागी झालेत. यांचे विद्यापीठ तेच आहे, कुलगुरू शरद पवार आहेत आणि शरद पवारांच्या तालमीतच वळसे पाटील तयार झालेले आहेत आणि ते फुटून गेले 40 जण आहेत, ते सुद्धा यांच्याच तालमीत तयार झालेले आहेत. आता कालपर्यंत यांना ते चांगले होते, आम्ही त्यांना कसं वाईट म्हणणार आणि यांना चांगलं म्हणणार? कारण हे सगळे एकाच टोळीतले आहेत, फक्त यांच्या दोन टोळ्या झालेल्या आहेत. यांचा DNA एकच आहे, हे वेगळं काहीच नाही. त्यामुळं आता समाज जर म्हणत असेल की हा की तो, पण याच्यामध्ये फरक काहीच आम्हाला वाटत नाही. तेही सारखेच आणि हेही सारखेच आहेत.
जनतेचे प्रश्न सोडवायला उजवं कोण, देवदत्त निकम की वळसे पाटील?
जनतेचे प्रश्न सोडवायला उजवा मी पण आहे ना. मी सामान्य शेतकरी कुटुंबातला जरी असलो तरी रोज रोज राखीव का, जनतेने मला पण स्वीकारावं ना.
तुम्हाला गडबड आपण राखीव ठेवू, राखीव दोघांपैकी उजवं कोण?
मला संधी मिळाली तर मी त्यांच्यापेक्षाही चांगलं काम करून दाखवीन. आजही घरादारावर तुळशीपत्र ठेवून सकाळ उठल्यापासून पहाटेपासून रात्री झोपेपर्यंत आज मी लोकांसाठीच काम करतोय. वाणी साहेब, तुम्हाला म्हणून सांगतो, रोज 3-4 लोकांची कामं मी माझ्याकडे करतो. मी त्याची मार्केटिंग करत नाही, जाहिरात करत नाही. रोज लोक मला कुठून पण फोन करतात. त्या ठिकाणी मी लोकांच्या कामासाठी तत्परपणे त्या ठिकाणी त्यांचं काम करतो. कुठल्या डिपार्टमेंटशी, कुठल्या अधिकाऱ्याशी निगडीत आहे, कुठल्या भागाशी निगडीत आहे, त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडून त्यांचं काम मी त्या ठिकाणी मार्गी लावतो. असे अनेक कामं मी आतापर्यंत मार्गी लावून रोज तेच काम करतोय. पूर्ण आयुष्य मी समाजसेवेसाठी अर्पण केलेलं आहे.
दिलीप वळसे पाटील कामाचा माणूस, देव माणूस असं देवदत्त निकम सगळीकडे सांगायचे. आता असं काय घडलं की देवदत्त निकम वळसे पाटलांना पाट्यावर वाटतात?
नाही नाही, मी तुम्हाला खरं सांगतो, कृषी उत्पन्न बाजार समितीची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांच्या पॅनलमधून देवदत्त निकमांना उमेदवारी त्या ठिकाणी नाकारली गेली आणि त्यानंतर ते अपक्ष लढले. आता ते अपक्ष निवडून येत असताना त्यांना सगळ्यांचीच मदत झाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वळसे पाटलांनी तोपर्यंत राष्ट्रवादीतून त्यांना काढून टाकल्याची अधिकृत घोषणा केलेली नव्हती. त्यामुळं राष्ट्रवादीत सुद्धा बाजार समितीमुळं आणि कारखान्यामुळं शेतकऱ्यांशी त्यांचा संपर्क येतो चांगला. त्यामुळं ज्यांच्याशी संपर्क जास्त आलेला आहे त्या लोकांनी एक भावनेच्या भरामध्ये त्यांना त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि शिवसेनेच्या पॅनलमधून सुद्धा त्या ठिकाणी 4 उमेदवार यांचे ओपनमध्ये असल्यामुळं ती 7 मतं द्यायची होती, त्यातले 3 मतं यांनी त्यांना दिली आणि तिकडची जी 4 मतदानापैकी यांनी 4 स्वतःच्या उमेदवारांना दिली, 3 मतं त्यांना दिली आणि त्याच्या बदल्यात त्यांचं एक मत इकडं देवदत्त निकमांनी स्वतःसाठी घेतलं. अशी जुळवाजुळव करून त्यांनी ती बाजार समितीची निवडणूक जिंकलेली आहे, त्याचा मी साक्षीदार आहे. त्यामुळं आज फक्त बाजार समितीला कालच्या त्यांना उमेदवारी दिली नाही म्हणून ते नाराज आहेत. आणि त्यानंतर कावळ्याला बसायला आणि फांदीला मोडायला पुढं पक्षांमध्ये फुटाफूट झाली. वळसे पाटील शरद पवारांना सोडून गेले आणि देवदत्त निकम हे चाचपडतच होते आणि त्यावेळेला नेमकं त्यांना संधी सापडली आणि मग त्यांनी सांगितलं मी पक्ष सोडलेला नाही, मी निष्ठावंत आहे, मी शरद पवारांचाच आहे. जर त्यांना बाजार समितीला वळसे पाटील यांच्या पॅनलमधून उमेदवारी जर मिळाली असती तर आजही, आणि त्यांना सभापती केलं असतं बाजार समितीचं, तर आजही देवदत्त निकम हे वळसे पाटलांबरोबरच असते, शरद पवारांबरोबर नसते, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि त्यामुळं आज त्यांना त्यांच्या विरोधात उमेदवार निवडणूक लढवायची म्हणून काल ते त्यांना दैवत म्हणत असतील, आणखीन काय त्यांच्या घरामध्ये त्यांनी फोटोही ठेवला होता, ते कधी काळी म्हणले चपलाही घातल्या नव्हत्या, पण आज ते विरोधात बोलणारच ना. अशामध्ये आम्ही म्हणतो कालपर्यंत तुम्ही जोपर्यंत त्यांच्यामध्ये होता तोपर्यंत तुम्हाला ते दैवत वाटत होते आणि आज तुम्हाला त्यांच्या विरोधात उभं राहायचे, तुम्हाला आमदारकीची स्वप्न पडायला लागलेली आहेत, त्यामुळे
याला दुसरा शब्द कुठला?
तुम्ही त्यांच्या विरोधात बोलणारच ना.
दुसरा शब्द कुठला?
नाही नाही, आता ते तिकडनं सोडून इकडं आलेत, आता हा याला
कालपर्यंत चांगलं म्हणत होते,
परिस्थितीनुसार भूमिका घेणे असं त्याला म्हणता येईल. म्हणजे याला संधी साधूपणा म्हणतात माझ्या भाषेत.
मग ते आता आपण असं पाहतोय संधी साधू.
संधी साधूपणा, संधी जशी त्यावेळेला हा बरोबर आहे. आता ती तिकडं होते तोपर्यंत त्यांचं कौतुक गात होते, त्यांचे गोडवे गात होते, सगळ्या गोष्टी करत होते, आणि आता ते त्यांचे विरोधक झाले म्हटल्यावर ते विरोधात बोलणारच.
आंबेगावची जनता देवदत्त निकम यांना नाकारण्याचं कारण काय आहे? का स्वीकारणार नाही?
नाही, आता नाकारण्याचं कारण लोक सगळ्यांना बारकाईने पाहत असतात, प्रत्येकाची कामाची पद्धत पाहत असतात, पाठीमागं काय प्रकार घडलेत, आत्ता काय चालू आहे, म्हणजे सगळ्या लोकांना माहिती असतं. त्यामुळे लोक तुमची सगळी एकंदरीत परिस्थिती पाहून, मागचं पुढचं सगळा विचार करून, तुम्ही केलेलं काम असेल समाजामध्ये प्रामाणिकपणे, त्याचा सगळ्याचा विचार करूनच लोक त्या ठिकाणी मतदान करत असतात. लोकांना जर त्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते योग्य वाटले तर लोक त्यांना मतं देतील, आणि काही गोष्टीमध्ये जर काही चुकीच्या वाटल्या तर लोक नाकारतील.
देवदत्त निकम यांना नाकारण्याची कारणं काय काय आहेत?
नाकारण्याची कारणं म्हणजे
आमदार म्हणून का स्वीकारणार नाही?
आता काही लोक म्हणजे माझ्या कानावर जे पडतं ते मी सांगतो. काही लोक म्हणतात की त्यांचा स्वभाव जरा थोडासा शिष्ट आहे, टाईट आहे, किंवा डायरेक्ट एखाद्या गोष्टीवर पटकन बोलतात.
कारण क्रमांक 1,
आणि अजून बाजार समिती, कारखाना या दोन गोष्टी अशा आहेत की त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा थेट संबंध येतो. त्यामुळं शेतकऱ्यांच्या एक त्यांचा स्वभाव आहे की बाबा सुखदुःखाच्या दशक्रियाविधीच्या कार्यक्रमाला ते जास्त करून उपस्थिती लावतात. आम्ही पण लावतो, तो विषय नाही, परंतु त्यानिमित्तानं थोडंसं लोकांचं कसं असतं की आपल्याकडं आलं की मग लोक स्वीकारतात की बाबा चला हा माणूस बरा आहे, असं तसं, अशा हिशोबाने त्यांचं काम चालू आहे. नाकारण्याचं कारण म्हणजे आता नेमकं मी अजून काय सांगू त्यांच्याबद्दल, मला डायरेक्ट कुठल्या गोष्टीवर बोलणं योग्य वाटत नाही. जेव्हा मैदानात येऊ त्यावेळेला बोलू काही गोष्टी.
वळसे पाटलांच्या सोबत ज्यावेळेस ते होते शेतकऱ्यांचे काही प्रश्न सोडवले, काही सोडवले नाही. आता ते वळसे पाटलांवर टीका करतायत, वळसे पाटलांना हे प्रश्न सुटले नाही असं म्हणतात.
प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ कळमोडीचा विषय असेल, म्हाळसाकांचा असेल, किंवा बारागावच्या शिरूरच्या पाण्याचा प्रश्न असेल, किंवा आदिवासी भागातली कळमजाई योजना असेल, किंवा अगदी निगोटवाडीचा पांडवदऱ्याचा प्रश्न असेल. पाण्याच्या प्रश्नासंदर्भातच मी बोललो आहे. किंवा अजूनही बरेचसे प्रश्न असे आहेत की ते खरोखर प्रलंबित आहेत. त्यामुळं या ठिकाणी हे जे प्रश्न आज राहिलेले आहेत त्यावेळेला हे पण त्यांच्याबरोबरच होते ना, त्यामुळं त्यांनी त्यावेळेला हे प्रश्न विचारायला काय हरकत? तुम्ही विरोधात गेले म्हणून आज हे प्रश्न तुम्ही विचारतात, ते विचारण्याचा नैतिक अधिकार तरी तुम्हाला नाही, असं माझं मत आहे.
आंबेगावची जनता प्रभाकर बांगर यांना आमदार म्हणून का स्वीकारेल?
याचं कारण असं आहे, मी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. एकदम 1 एकर जमीन फक्त माझ्या वाट्याला, एका सामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता आहे. मला चारचाकी गाडी लोकांनी दिली, लोक रोज माझं काम पाहत आहेत. आता निवडणुका, राजकारण हे पैशावाल्यांचा धंदा झालेला आहे, मी स्पष्टपणाने बोलतो. पण मला आजही लोकशाहीवर विश्वास आहे. लोकशाही मानणारी जी लोकं आहेत आणि खरंच समाजाची सेवा करणारा प्रामाणिक जर आपला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी हवा असेल तर जो प्रभाकर बांगर अगदी घरादारावर तुळशीपत्र ठेवून घरदार सोडून सकाळपासून अगदी रात्री उशिरापर्यंत लोकांसाठी काम करतो. आणि साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्याकडं काम घेऊन आलेला माणूस कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या त्याचा पक्ष कुठला आहे हे सुद्धा मी पाहत नाही. आणि माझ्याकडं आलेल्या कोणत्याही माणसाला आजपर्यंत मी नाराज केलेलं नाही. मी फक्त आंदोलनं करत नाही. रोज 3-4 लोकं तरी कमीत कमी माझ्याकडं त्यांच्या अडीअडचणी घेऊन नक्की येतात. अगदी फोनवरून काही लोकांना मी पाहिलेलं सुद्धा नसतं, तरीसुद्धा मी त्या लोकांची कामं करतो. परवाचंच एका नांदूरच्या दशक्रियाचं उदाहरण, चिखल्यांची दशक्रिया होती. अगदी त्यांच्या मुलानं मला मनसरमध्ये एका मेडिकलच्या ठिकाणी पाहिलं, लांबून ते माझ्याकडे पाहत होते, मी त्यांच्याकडे पाहत होतो, माझ्याजवळ ते आले आणि ते म्हणले मला ओळखलं का? म्हणलं नाही. म्हणले तुम्हीच आमचं DP fail झाला तेव्हा मी फोनवरून सांगितलं, तेव्हा काम केलं होतं, आम्हाला लाईट बिल भरू दिलं नाही, माझ्या वडिलांची 2 दिवसांनी दशक्रिया, नक्की या. म्हणजे मला याच्यातनं हे सांगायचं आहे की माणूस मी पाहिलेलं नसताना फक्त फोनवरून जरी मला काम सांगितलं तरी त्या लोकांची कामं मी करतोय. आणि मग लोकांना लोकप्रतिनिधी आमदार म्हणून कोणती व्यक्ती पाहिजे जो सर्वसामान्य गोरगरीब माणसासाठी हाकेला ओ देतो आणि त्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये उभा राहतो. आणि आज माझ्याकडे कुठली सत्ता नसताना अनेक गोष्टींचा रिझल्ट मी लोकांना दिलेला आहे, ते लोकांना माहिती आहे सगळं. आणि ऊसाला सुद्धा 24 वर्षात पहिल्यांदा 300 रुपयाने हप्ता द्यायला मी त्यांना त्या ठिकाणी भाग पाडले. अगदी शेती पंपाचं 1 रुपया लाईट बिल मी लोकांना भरून दिलं नाही, कोट्यवधी रुपयाची बिलं मी त्या ठिकाणी लोकांची वाचवले. आणि व्यक्तिगत स्वरूपाची सुद्धा अनेक सांगण्यासारखी कामं मी आहेत. कोरोना काळात सुद्धा अनेक लोकांना मदत केली. जी करती माणसं कोरोना काळामध्ये गरीब कुटुंबातली गेली, अत्यंत हालाकीचं कुटुंब आहे, त्याच्या पत्नीला लहान लहान लेकरांच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने माझा वाढदिवस साजरा न करता आर्थिक मदतसुद्धा काही कुटुंबांना मी पैशावाला माणूस नसताना सुद्धा केली, कारण वाढदिवस साजरा करणं माझ्या बुद्धीला पटत नाही, हे सुद्धा मी केलं. काही गुणवंत विद्यार्थ्यांचा 10वीनंतर प्रथम 3 क्रमांकामध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांना घरी जाऊन ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला. अनेक त्याच्याबरोबरीने सामाजिक गोष्टीसुद्धा मी अनेक गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि मग माझ्याकडे कुठलं पद सत्ता नसताना मी जर ह्या गोष्टी करू शकतो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर संधी दिली तर निश्चितपणानं या जनतेचा सेवक म्हणून आयुष्यभर त्यांच्यासाठी काम करेन. आणि गरीबातला गरीब माणूससुद्धा माझ्याकडे आला तर निश्चितपणानं त्याचं काम होईल. आजही लोक माझ्याकडं एवढी मोठी बलाढ्य शक्ती असताना माझ्याकडे येतात, मी स्वतःला भाग्यवान समजतो.
याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, पूजनला गेलेले लोकसुद्धा, वळसे पाटलांच्या ऑफिसला गेलेले लोकसुद्धा माझ्याकडे आल्याचे पुरावे मी तुम्हाला देईन. कारण
एखादं उदाहरण?
अगदी लौकी भराडी सारख्या ठिकाणची लोक पूजनला गेली, त्या ठिकाणी त्यांना सांगितलं गेलं.
कुठलं काम वळसे पाटलांकडनं झालं नाही आणि ते तुम्ही मार्गी लावलं?
मी लौकी भराडीच्या लोकांना त्यांचा ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यानंतर त्यांना पूजनला गेल्यानंतर लाईट बिल भरायला सांगितलं, पण माझ्याकडे आल्यानंतर एक रुपया लाईट बिल न भरता सुद्धा मी त्यांना ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून दिलं.
तुमचं म्हणणं खोटं ठरलं तर?
नाही, आपण खोटं ठरलं तर म्हणून ते हारायला तयार आहे आपण.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.